तर ॲडव्हेंचर करायचं होतं पण एवढा पाऊस येईल असं वाटलं नव्हतं. खूप खूप पाऊस पडला, त्याच्यामुळे ज्या रस्त्याने आम्ही आलो त्या रस्त्यावर खूप पाणी वाहत आहे आणि आता आम्हाला खाली जायला रस्ता माहिती नाहीये.
आम्ही चालू आहे ते.
नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर खूप पाऊस पडतोय आणि आम्ही सगळेजण चाललोय आज कोहोज फोर्टला. एक्सायटेड आहात?
Yes,
तर हो, आणि या माझ्या दीदी आहेत, लंडनवरून आल्यात.
स्पेशल गेस्ट. हा
आणि या ताई
हा,
या यश पण आहे आणि मागे निकिता वहिनी आणि सनील दादा आहे.
निकिता अँड हॅपी बर्थडे बॉय आमच्या सोबत.
आणि आज सनील दादाचा बर्थडे आहे. Happy birthday.
Happy birthday.
Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यात सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आणि निसर्गाच्या विस्मयकारक अदाकारीने सजलेला किल्ला म्हणजे कोहोज किल्ला. हा किल्ला भोज घराण्याने बांधला असून समुद्रसपाटीपासून साधारणतः 3200 फूट उंचीवर आहे. आता इथे कसं जायचं ते बघूया. तर जर तुम्ही पालघरवरनं निघालात कोहोज फोर्टला जायला तर तुम्हाला वाडा बस असते डायरेक्ट. तर तुम्हाला हमरापूर स्टॉपला उतरावं लागतं आणि तिकडनं मग स्पेशल रिक्षा करून सांग्याला जायला लागतं. तिथे नसेल तर मग हमरापूरला नसेल जर तर कुठल्या स्टॉपवर उतरून बोला दुसऱ्या रस्त्याला गोऱ्या फाट्यावरून तिकडून पण शेल्टासाठी आपल्याला स्पेशल रिक्षा करायला लागते. आणि बाय चान्स जर बस नसेल तर मग पालघरवरून मनोरला येऊन मनोरवरनं इकडनं तुम्ही बस किंवा मग रिक्षा पण असतात ना, रिक्षाने पण जाऊ शकता. तर कोहोज फोर्टवर जायला आपल्याला असे दोन रस्ते आहेत, पण आपण सांग्यावरूनच जाणार आहोत. सांग्यावरचा जो रस्ता आहे तो जरा चांगला आहे आणि पर्यटन विभागाकडून त्याला तर मंजुरी पण मिळाली आहे, तो पुढे डेव्हलप होईलच. तर आपण सांग्यावरूनच जाऊया. मस्त पाऊस होता आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडी होती. धरतीने हिरवी शाल पांघरल्यासारखं वाटत होतं आणि जागोजागी भातशेती पण दिसत होती. आता आपण हमरापूर स्टॉपला पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता या अशा इकडे रिक्षा असतात. त्या रिक्षा पकडून तुम्हाला सांग्याला जायचं असतं.
आईला येऊ ना.
पण इकडे पण खूपच ग्रीनरी.
नाही नाही, पण हे आपण ना गौरी निघत जाऊया सकाळी जरा असं फिरत फिरत ना.
हा, जाऊयात की. हा, ऍक्च्युली
लोक वैठा
हे आलं का आता गाव सांगे?
चालू आहे नाणे.
अच्छा,
ऐकलं काय नाण्याचे
बाप मस्त काकून लावलाय. कोंबडं गावठी का बॉयलर?
निलिमाच्या दोन मावशी नाण्यामध्ये.
हो का नाण्याला
गावठी.
बॉयलर.
मग तिला सोडलं असतं.
नाणेगावात अवचित पाडा आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला इकडे कोहोज किल्ल्याकडे जायचा रस्ता दिसतो. आपण जाऊया आता पुढे. सगळं वातावरण एकदम छान आहे. हा बघा इकडे समोर बोर्ड लागलाय, कोहोज किल्ला रस्ता. तर इथून जायचं असतं या साईडने पुढे आणि मग हा समोर आपल्याला दिसतोय किल्ला.
असती ना तू.
हो,
ये ना इकडनं, मागून ये निघालो आम्ही, निघाच्या बाजूला आहे.
वेळ लागेल आपल्याला चढायला?
चालणार डिपेंड आहे आता.
म्हणजे असं नॉर्मल मीडियम जर हळू एक
तरी पण नॉर्मल किती 3-4 तास,
2-2.5 तास.
2-2.5 तास.
मग तुला 3.5 तास. आता सुरुवात बघ, आपण 10:30ला केली आहे.
2 तास मिनिमम पकडा आपण, 2 तास.
हा, आणि बाकी याला गर्दी असते का? म्हणजे संडेला जास्त असते.
हा, संडेला करते, संडेला.
अच्छा.
ते काही एक
आता पण सकाळी कोणतरी गेलं वरती.
हा,
त्या ह्याच्या इकडून रस्ता आहे ना,
माझ्याकडे
काय कठीण आहे का जरा?
आजी आजोबा
हा, मग तेच तिथे आपला स्ट्रॉंग माणूस पुढे गेला का?
हा, तिकडनं वाघाडीवरून.
हो.
पण जर हार्ड आहे तिकडनं चढायला.
हा, तिकडनं थोडं कठीण आहे, इकडनं
हार्ड आहे का?
हा, तिकडनं हार्ड आहे.
चांगला.
अच्छा,
तिकडून, आजी आजोबा तिकडून हे कठीण आहे.
हा, तिकडं.
अरे ते क्रॉस
मग यशला तिकडनं न्यायला पाहिजे होतं नाही का?
मग
तिकडे कसं
कठीण
मला चालेल. हा
तिकडे स्टेप चढायला आहे असं ना, आणि हे
हा,
स्टीप आहे का एकदम? म्हणजे असं
जरा असं वळवळला पण जरा हा
अच्छा असं आहे का?
हा, इकडून जरा.
एकदम स्ट्रेट.
आहे, घाट टाईप जरा आहे ना, त्याच्यामध्ये बरं वाटतं जरा.
आता इकडून जाऊ, मग एखाद दिवशी येऊ तिकडून जायला.
मी येणार.
येऊ येऊ. हा, ऍक्च्युली
तांदूळवाडीला पण तसंच आम्ही गेलेलो मध्ये मध्ये तसंच होतं.
ते फक्त मध्ये मध्ये आहे ना. हे म्हणजे ते बोलतात की
ते फक्त एकाच ठिकाणी आहे का दीदी?
मग जाऊया ना गौरी.
रस्ताच तसा आहे. हा
त्यांच्याकडे एक कुत्रा होता, तो कोणी तोच किल्ला गेला चालत
हा हा
त्यांच्यासोबत जायचं डायरेक्ट वरपर्यंत
त्यांच्यासोबत जायचं आणि यायचं.
हा, या घरात
आणि रिटर्न पण सोबत.
तुमच्या घरातल्यांपैकी
आणि <laughs> ब्लॉग मध्ये कळ घेतलाच नाही.
मध्ये शोधत बसेल.
अरे मी कुठे गेली?
गौरी, हे किल्ल्यासाठी ना ब्लॉग साठी आलाय तुला सांगते.
हा, ब्लॉग साठी धबधबा बोलला तर आम्ही जरा मान्य तरी करू शकतो.
हो तर येस येस, हा धबधबा आहेत आहे.
झऱ्यासारखा धबधबा.
हा घे. काय बोलू का मी, का तूच बोलणार आहे?
हा, बोलायला पाहिजे तुम्ही, काय तुम्हाला वाटेल ते.
काय बोलायला पाहिजे? तर मला नाही ना ते सुचत, तू कशी बोलते ना. हा, तर अशा प्रकारे आम्ही आता Kohoj किल्ल्यावर जाण्यासाठी नाणे गावाच्या पायथ्याशी आलेले आहेत.
कोच कोच किल. हा
तो बघा तो किल्ला.
हा,
2 तासात पोहोचू जमलं तर.
6 2.5 तास तर लागतात असे.
आपण फास्ट आहात ना.
हो, हे फोटोशूट राहतं मागे. मग गडावर जाताना ठिकठिकाणी लागणारे ओहळ आपल्याला पार करून जावं लागतं. मग तुमच्या मागे यायचं नाही तर त्या साईडला दरी आहे का इकडनं?
चला, मी आहे तुमच्या सोबत, चला, काय प्रॉब्लेम नाही. हा, दर येतोय.
अच्छा,
आम्ही फोटो आले ना तर थोडे हळूहळू.
हा, आम्हाला फोटो काढायला जरा वेळ.
नाही नाही, फोटो काढा, काय नाही, शांतपणे चला, एकदम घाई करण्याची काही गरज नाही.
हा, मग रोज आणतात तुम्ही चारायला?
हो ना, इकडेच असतं.
हो का? मग एकच आहे का?
एकच आहे.
हा, मग शेती करतात?
आम्हाला. हा, शेती करता ते मेला त्यातला एकच राहिला आता.
शेती करतात. हा, कावणी झाली?
आवणी झाली आता, ट्रॅक्टर लावून आवणी केली ना.
हा का? हा, हे एकच आहे म्हणून मग ट्रॅक्टर लावलं का? चला.
चला या.
हो, मच्छर खूप आहे. आपला ग्रुप सगळा तिकडे आहे समोर. मस्त वाटतं पाण्यातून जायला. चिंचोट्या वाटा.
तर ही सगळी जी समोर झाडं आहेत ती सगळी कारवींची आहे आणि कारवींच्या झाडाला पावसाळ्यातच हे अशा कळ्या येतात आणि ह्यानंतर हे पण पर्पल लव्हेंडर कलरची फुलं येतात. ही बघ अशी दिसतात, छान दिसतात खूप. आणि इथून आपण जर नजर टाकली वरपर्यंत किंवा मग हा जो स्लोप असतो त्याच्या मोठ्या झाडांखाली खाली सगळीकडे कारवींचीच झाडं असतात. चला,
गोडजाम खाल्लाय.
तर हा ब्ल्यू कलरचा शेड दिसतोय ना, तिथून आपण आलो चढून. तर पहिला हा डोंगर केला आणि त्याच्यानंतर आता इकडून आणि असं वर जातोय. सगळीकडे हिरवळ दिसते आपल्याला, खूप दाट झाडी आहे. समोर आपल्याला एक नदी दिसते, इथे ही वैतरणा नदी आहे, खूप सुंदर. तीच पुढे वाहत जाते त्या साईडला. आणि इकडे पण आता धुकं आहे म्हणून पण हे सगळे डोंगरच आहेत. हा समोर पण आपल्याला डोंगर दिसतोय, खूप छान वाटतंय. दादांनी खेकडा पकडलाय. खेकडाच आहे काय?
हा हा, चिंबोरीकडेच भेटते.
चिंबोरी इकडेच भेटत असेल ना? दाखव असं खाली करून.
कसं?
आर्यनला लटकवा तिकडे मागे.
अनिल दादा द्या.
काय ना,
सनीला बर्थडे गिफ्ट, बर्थडे गिफ्ट.
मी व्हेजिटेरियन आहे.
मी चिकन खाऊन व्हेजिटेरियन.
हो, मी फक्त चिकन खातो, फक्त बकरा खात नाही, डुक्कर पण खात नाही, फक्त ते अंडा आणि चिकन.
मग तू खेकडा पण खाऊच शकतो.
नाही, नको नको बाबा, माहिती हात पकड.
हे चावला तर हात सोडून टाकतो आकडा.
लटकव लटकव, बर्थडे गिफ्ट पाहिजे.
खेकडा आहे, खेकडा.
पकडले असं काय?
ना बघून चढा, बघून चढा.
ठेवा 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 ठेवा.
फोडून काढेल.
पळेल लगेच तो.
आता आपण बऱ्याच वर आलेलो आहोत. आपल्याला मागे फोर्ट दिसतोय, पठारासारखा आहे. पावसाचं पण आता वातावरण परत झालंय, काळे ढग पण आलेले आहेत, असा अंधार अंधार झालाय. हा
का तर पुढचा एक टप्पा आहे, तिकडे असं थांबत थांबत जायचं नाहीये, कारण जोराचा वारा येतो, त्याच्यामुळे आपण ओढला जाऊ शकतो. त्याच्यामुळे तिकडे न थांबता जावं लागणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे सगळ्यांनी आपण एकत्र जाऊया.
चालेल. आणि वारा पण खूप आहे.
येस.
आम्ही नाही
येस, हो हो
हो हो, हो. कसं वाटतंय?
छान छान, एकदम अमेझिंग अमेझिंग.
ठीक आहे.
खूप हवा आहे इकडे.
चला, अरे थांब थांब, आज अजून आहे मागचे अडकले.
1657च्या दरम्यान शिवाजी महाराजांनी Kohoj Killa स्वराज्यात सामील करून घेतला. त्यानंतर 1665मध्ये पुरंदरांसोबत तह झाला आणि त्या तहात 23 किल्ले त्यांना देण्यात आले. त्या किल्ल्यांपैकी एक Kohoj किल्ला होता. पुढे 1670मध्ये मराठ्यांनी पुन्हा Kohoj किल्ला आपल्या ताब्यात घेतला. 1688मध्ये संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत मुघलांनी हा किल्ला स्वतःच्या ताब्यात घेतला. तर असा या किल्ल्याचा इतिहास आहे. का आता एक डोंगर चढलो आपण.
हिलाच राहिली मागे.
एक डोंगर चढला नका मग सपाट आहे.
सगळ्यांची ओळख करून दे गौरी.
हे आमचे रोनक काका. हा हा
कुठे? हा तर असं व्यवस्थित गेलं मला सांग. अशी आणखीन फिर, मी नीट दिसला पाहिजे.
ते विष्णू भाऊ. हा
ठीक आहे.
ठीक आहे.
सगळ्यात पहिले आमच्या तर वरती आलं सांग.
सगळ्यात पहिले होते
हा सगळ्यात सगळ्यात पहिला आहे. हा एकदम टॉपला. हे आमचे गाईड आहेत, त्यांच्यावर सगळ्यांच्या पुढे.
सगळ्यांची नावं घे ना त्यांची.
विष्णू भाऊ.
हा
सचिन.
प्रणय, सचिन दादा, प्रणय दादा आणि कल्पेश दादा. ओके.
प्लीज Like subscribe करा.
<laughs> तर हे आम्हाला वर घेऊन आले आहेत. तुम्हाला जर या फोर्टवर यायचं असेल तर तुम्हाला गाईडची गरज आहे, कारण खूप छोटे छोटे रस्ते इकडे तिकडे जातात, तर तुम्ही हरवू शकता, म्हणून मग तुम्ही गाईड घेऊन येणं मस्ट आहे. रोनक काकांना संपर्क करा. <laughs>
आणि ही सांग, ही आमची पाहुणी आलाय.
हां पाहुणी नाही.
पाहुणी नाही मी.
उल्हासनगर.
उल्हासनगरहून आलेली आहे ती पाहुणी नाही.
तर ह्या रस्त्याने आपण जर खाली उतरलो तर डायरेक्ट गोवर्धन इको विलेजमध्ये उतरतो आणि इकडून आपल्याला पुढे जायचं आहे. समोर आपल्याला बोर्ड पण लावलेले दिसतात, तर या साईडला आहे बोर्ड. हे बघा, Kohoj टीम पालघर असं. तर हे ॲरोजवरून पण आपण जाऊ शकतो, पण सगळ्या ठिकाणी नाही आहेत ॲरोज, मध्ये मध्येच आहेत, त्यामुळे अधेमध्ये असं चुकीच्या ठिकाणी जायला होतं. How is the जोश?
Hi hi, very high.
तर ही अशी छोटीशी वाट आहे, ह्या वाटेने आम्ही आता चालत आलो. तर इथून आपण जर सरकलो तर डायरेक्ट खाली जाऊ शकतो, तर खूप जपून यावं लागतं. आणि आता मस्त पाऊस पण आलाय, तर सगळं धुकं येत आहे, खूप मस्त वाटतंय.
पहिल्या टप्प्यावर आलेले आहे. पहिला टप्पा संपल्यावर दुसऱ्या टप्प्यावर जायचा. दुसरा टप्पा संपल्यावर मंदिर वरच्या टप्प्यावर आहे, राम मंदिर. त्या राम मंदिराकडे आपल्याला जायचं आहे आता. हा, दुसऱ्या टप्प्यावर शिव मंदिर आहे. शिव मंदिराच्या जवळ शंकराची पिंडी वगैरे आहे. नऊ हौद आहेत. म्हणजे असे एक पुराण कालाचे आपल्याला एक तिथे माहिती आहेत. हा, आता धुक्याचं प्रमाण जास्त आहे, पाऊस असल्यामुळं धुक्याचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं आपण वरतं गेल्याशिवाय आपण स्पष्टपणे बघू शकत नाही, बरोबर. हां, आता आपण जिंकलेलं आहे, पहिल्या टप्प्यात आलेलं आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम काही नाही.
जसजसं आम्ही वर जाऊ लागलो तसतसं पावसाचा जोर वाढायला लागला. पहिल्या टप्प्यावरून दुसऱ्या टप्प्यावर जायला हा असा रस्ता होता.
तर आता आपण दुसऱ्या टप्प्यावर पोहोचतोय आणि इकडे आपल्याला 9 कुंड बघायला मिळतात आणि या किल्ल्यावर एकूण 14 कुंड आहेत.
पण आता पहिल्या टप्प्यावरून दुसऱ्या टप्प्यावर आलेलो आहे. तिथे जिथे 9 कुंड आहेत, 9 कुंड म्हणतात, तिथे आपण हजर झालेले आहे. याच्यानंतर आपण आता पुढे एक 5 मिनिटाचा रस्ता आहे, तिथे शिवमंदिर आहे. शिवमंदिराकडे जाऊन परत दुसऱ्या टप्प्याला, तिसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. तर आपण दुसऱ्या टप्प्यावर आपण 5-10 मिनिटं थांबणार, दर्शन घेऊन तिसऱ्या टप्प्यावर जाणार आहे.
इकडे ही कुंड आहेत, 9 कुंड आहेत. आता पाऊस आहे त्यामुळे मग ही झाकली गेली, बुडलेली आहेत ॲक्च्युली. तर जेव्हा पाऊस नसतो तेव्हा ती स्पष्ट दिसतात. तर हे शंकराचं मंदिर आहे आणि या मंदिरात शंकराची पिंड आहेत. तर ही बघा अशी पिंड आहेत शंकराची. आणि इथे आपल्याला दगडाचं उखळ, त्यानंतर जातं आणि बाकी मूर्ती वगैरे बघायला मिळते.
Kohoj किल्ल्याच्या तिसऱ्या टप्प्यावर आपण आता मध्यंतरी आहेत. तिथे हनुमान मंदिर आहे. हां, हे समोर दिसतं ते हनुमान मंदिर दिसतं. हां, हनुमान मंदिराच्या उजव्या साईडला पाण्या पिण्याचे हौद आहेत, 3 हौद आहेत लागोपाठ बघा, 1, 2 आणि 3. तर ही उन्हाळभर म्हणजे मार्च, एप्रिल, मे एंडिंगपर्यंत पाणी इथं पिण्याचं असतं. त्याच्यामुळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न इथं काय होत नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण आता 5-10 मिनिटांनी पुन्हा वरच्या टप्प्यावर जाणार.
तर आता तिसऱ्या टप्प्याच्या मध्यंतराला आपण पोहोचलेलो आहोत आणि इकडेच आपण सगळे आता जेवण करून घेऊयात. तर खूप धुकं आलंय, खूप छान आहे वातावरण. तर फायनली आपण तिसऱ्या टप्प्यावर पोहोचलो आहोत. खूप जोरात हवा आहे आणि इथे आपल्याला हे राम मंदिर दिसतंय.
आपण आता शेवटल्या स्टेपवर आलो, म्हणजे तिसऱ्या टप्प्यावर. तिसऱ्या टप्प्यावर आपल्याला राम मंदिर समोर राम मंदिर आहे. राम मंदिराचे आपल्याला उजव्या साईडला एक नागकडा म्हणून आहे. तो आता धुक्यामुळे तो आपल्याला दिसत नाही इथून, पण आपण आता तिसरा टप्पा पार केलेला आहे. आता आपण 15 मिनिटांनी खाली उतरणार, बरोबर. हा Kohoj किल्ल्याचा तिसरा टप्पा.
तर हे किल्ल्याचं सगळ्यात वरचं टोक आहे, आपण बघू शकतो. खूप जोरात हवा होती, त्यामुळे आम्ही तिकडे जायची हिंमत केली नाही आणि मग खाली उतरायला सुरुवात केली. आम्ही आता उतरायला लागलो आणि खूप जोराचा पाऊस चालू झालाय.
निश्चित आहात काय पोचत नाही आपण.
तर एक प्रॉब्लेम असा झालाय की खूप पाऊस पडलाय, त्याच्यामुळे ज्या रस्त्याने आम्ही आलो त्या रस्त्यावर खूप पाणी वाहतंय आणि आता आम्हाला खाली जायला रस्ता माहिती नाहीये, त्यामुळे मग आता गाईड पण थोडे कन्फ्यूज आहेत की कुठल्या रस्त्याने जायचं.
पावीला का खावीला. आम्ही चालू आहे ते.
तर आम्ही विचार करतोय आणि पाऊस तर खूपच आहे.
मला घरी जायचं.
आई मला घरी जायचंय.
जराशी आयकॉनिक आहे स्माईल.
इकडे गुगल मॅप पण दाखवणार नाही,
हा,
काय काय प्रॉब्लेम काय?
डायरेक्ट दरीत.
हा,
रस्ता मिळत नाहीये.
झाड मध्ये झाडात बस.
टेंट पण नाही आणला इकडे टाकायला,
मी तर झोपेल अशी.
जेवण पण देऊन टाकलं आता. तर ऍडव्हेंचर करायचं होतं पण एवढा पाऊस येईल असं वाटलं नव्हतं. खूप पाऊस आला आणि आम्ही ते सगळे भिजतोय. तर खूप जोरात वारा येतो आणि फटाफट सगळे थेंब अंगावर लागतायत. तर आता आम्ही फायनली खाली उतरलेलो आहोत. खूप जास्त पाऊस होता, त्यामुळे बाकीचं शूट काय करता नाही आलं. मी ऑलरेडी सांगितलेलं की आम्ही रस्त्याचा थोडासा आमचा इश्यू झाला खाली उतरायचा. तर खूप पाऊस होता, त्यामुळे मग ज्या रस्त्याने वर गेलो तो ओहळसारखा होता, तिथून खाली येणं पॉसिबल नव्हतं कारण पाण्याचा फोर्स खूप जास्त होता. म्हणून मग ते गाईड जे होते त्यांनी सांगितलं की त्या रस्त्याने आपण नाही उतरू शकत आणि ते पण थोडेसे कन्फ्यूज झालेले कारण खूप धुकं पण होतं, त्यामुळे रस्ता पण दिसत नव्हता. मग आम्ही पुन्हा खाली आलेलो थोडंसं, तर वर गेलो आणि तिकडे दोन मंदिरात, हनुमान मंदिरात दोन लोकल दादा होते, तर त्यांच्या मदतीने मग आम्ही खाली आलो. तर गाईड मस्ट आहे, ते गाईड होते म्हणूनच आम्ही पुन्हा वर जाऊन आणि मग त्यांच्यासोबत खाली येऊ शकलो. तर that's it for today. Video आवडला असेल तर फॉलो करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.